मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागात आता मंजू त्या शार्पशूटरला सांगत असते की माझ्या नवऱ्याने काहीही केलेलं नाही हे तुलासुद्धा माहिती आहे. तू ना कोर्टामध्ये येऊन जबाब द्यायचा आहे आणि तेव्हाच माझा नवरा वाचू शकतो, माझ्या नवऱ्याला न्याय मिळू शकतो. तेव्हा आता तो शार्पशूटर मंजूला सांगू लागतो, मी ना कोर्टामध्ये येऊन जबाब देऊ शकत नाही, तुम्ही मला पण समजून घ्या. मी इथून बाहेर पडल्या पडल्या मला ते लोक मारून टाकतील, त्यांनी मला धमकीसुद्धा दिलेली आहे. मंजू म्हणत असते, तुला कोण धमकी दिली आहे आणि तू काहीही काळजी करू करू नकोस, तुला ना आम्ही काहीही होऊ देणार नाही. बलमा पण म्हणू लागतो, हो तुला काहीही होणार नाही, तू ना भ्यायचं बंद कर आधी. तेव्हा मंजू विचारू लागते की तुला नेमकं कोण कोण धमकी दिले, तू तुम्ही का भीत आहात? असं म्हटल्यानंतर तो आता शार्पशूटर म्हणू लागतो, जो तो येतोय आणि मला धमकी देऊन निघून जातोय, मला जीवे मारण्याची धमकी देऊन जातोय. आता ठाकूर साहेबांनी सुद्धा मला ना साताऱ्यामधून निघून जायला सांगितलं आहे, नाहीतर ते माझा एन्काउंटर करणार आहेत. तेव्हा आता मंजू म्हणू लागते, हे बघा तुम्ही ना घाबरू नका, अस आता सगळ्या लोकांनी धमकी दिली आहेस ना, तशीच आम्ही पण तुम्हाला धमकी देऊ शकतो, कारण तुम्ही आमच्या ताब्यात आहात. पण आम्हाला ना तसं काही करायचं नाही आहे, तुम्ही ना फक्त आमची मदत करा आणि तुम्हाला काहीही होणार नाही याची मी गॅरंटी देते आणि तुम्हाला काहीसुद्धा होणार नाही, तुम्ही ना इथेच सेफ आहात, याच घरामध्ये राहा तुम्ही. त्यानंतर आता पुढे आपण पाहतोय ठाकूर आपल्या ऑफिसमध्ये बसलेले असताना त्याला आता एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा फोन येतो. तेव्हा तो अधिकारी आता विचारू लागतो की त्या शार्पशूटरचं काय झालं. तेव्हा ठाकूर म्हणू लागतो, तुम्ही ना काहीही टेन्शन घेऊ नका, त्याला ना मी साताऱ्याच्या बाहेर काढलेला आहे. तर तो अधिकारी आता ठाकूरवर चिडून जातो. तो म्हणतो, तू बावळट आहेस का, त्या शार्पशूटरला तू का का मारून टाकलं नाहीस? अरे मूर्खा, तो शार्पशूटर जर त्या कॉन्स्टेबल मंजूच्या हाती घावला तर या केसचं रूपच पलटून टाकलं जाईल. तुला कळते का मी का म्हणत आहे? आत्ताच्या आत्ता त्या शार्पशूटरला शोध आणि त्याचा गेम वाजवून टाक. असं म्हटल्यानंतर ठाकूर पण हो हो साहेब करतोच असं म्हणून तो आता फोन ठेवतो. त्यानंतर पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय आता मंजूच्या इकडे घरी सुनंदा, मंजूची आत्या अमृता आता मंजूला जा विचारू लागतात आणि म्हणू लागतात, अगं इथे अगं मंजू, त्या शार्पशूटरला आपण इथे का बरं ठेवलंय? तू खोळी आहेस का जरा, अशी का वागत आहेस? त्याला या घरामध्ये ठेवणं खूपच रिस्की आहे. तुला माहिती आहे ना, तुझ्यावर तुझ्याबरोबर तुझ्यावर त्याने गोळी चालवली होती. मग मला सांग, आता त्याने पुन्हा एकदा तसं केलं म्हणजे किंवा आमच्या आपल्या घरातील कोणाला कोणावर तरी त्याने गोळी झाडून तो फरार झाला तर काय करायचं आपण? आत्ताच्या आत्ता तू त्या माणसाला या घरातून बाहेर काढ. असं म्हटल्यानंतर मंजू म्हणू लागते, मी तसं काहीही करणार नाही आहे. तुम्हाला माहिती आहे का त्याचा जीव धोक्यात आहे आणि सत्याला सोडवण्यासाठी त्याची कोर्टामध्ये साक्ष देणं खूपच गरजेचं आहे. तो पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा सेफ नाही आहे. सगळेजण सत्याच्या विरोधात पुरावा गोळा करून पुरावा नष्ट करून सत्याला अडकवण्याच्या नादात आहेत आणि या माणसाला सेफ ठेवणं आपलं कर्तव्य आहे, कारण सत्या त्यामुळेच जेलच्या बाहेर येऊ शकतो. असं म्हटल्यानंतर इकडे मंजूची आत्या मात्र तिला पटलेलं नसतं. तेव्हा अमृता म्हणू लागते, हो दीदी बोलते ते मला पण पटत आहे. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय ठाकूर साहेब तो बाहेर येतो आणि हुसकुटेला हळूच बोलवून तो सांगू लागतो की त्या शूटरचा तुझ्याकडे फोटो आहे का? असं सांगितल्यानंतर घुसकुटे म्हणतो, हो आहे ना, मग चल आपण जायचं आहे. असं म्हटल्यानंतर घुसकुटे विचारू लागतो की कुठे जायचं आहे आणि का? असं म्हटल्यानंतर आता ठाकूर म्हणू लागतो, तो शार्प शूटर आहे ना त्याला ना खलास करून टाकायचा आहे. तो जो तो की जिथे दिसेल ना त्याला तिथेच ठोकायचा आपल्याला आदेश मिळाला आहे, चल लवकर. असं सांगितल्यानंतर ठाकूर आणि घुसकुटे तिथून बाहेर येतात. आता हे सगळं सत्याने जेलमध्ये ऐकलेलं असतं. सत्य आता मनातल्या मनात म्हणू लागतो की हा ठाकूर तर त्या शार्पशूटरला जीवे मारण्याचा प्लॅन आखत आहे. हे काही पण करून वाघमारेंना सांगायलाच हवं. वाघ तो शार्पशूटर वाघमारेंच्या घरी आहे हे या ठाकूरला चुकूनसुद्धा कळायला नको, नाहीतर खूपच मोठा प्रॉब्लेम होऊन जाईल. तर आता पुढे आपण पाहतोय प्रभाकर त्या गुंडाचं सत्याचे डॉक्युमेंट चोरायला आलेल्या त्या गुंडाचं स्केच काढत बसलेला असतो. स्केच आता पूर्ण होत आलेलंच असतं. तर आता प्रभाकरने तो स्केच टेबलावरती ठेवलेला असतो. तर तेवढ्यातच आता मम्मी साहेबची तिथे एंट्री होते. मम्मी साहेब टी व्ही बघत बसणार असते आणि रिमोट घेताना चुकून ग्लासमधील ज्यूस त्या स्केचवर पडतं आणि स्केच पूर्ण आता खराब झालेला असतो. आता हे पाहून मात्र प्रभाकर मायावरती एकदम चिडून जातो आणि तो म्हणू लागतो की माया मूर्ख आहेस का? मी त्या गुंडाचं स्केच काढत होतो आणि स्केच आता पूर्ण होतच आलतं, किती वेळ लागतो ते ते सगळं आठवायला आणि तू पूर्ण वाट लावून टाकलीस त्या स्केचची, आता काय करायचं सांग. असं म्हटल्यानंतर माया पण आता विचारू लागते की चित्रकार तुम्ही ना जरा शांत बसा, कोण कुठला एक चोर आला होता आणि त्याचं स्केच काढत बसलाय, एवढीच तुमच्याकडे कला आहे ना, मग काढा ना पुन्हा. तेव्हा प्रभाकर म्हणू लागतो, अगं तो साधासुद्धा चोर नव्हता, सत्याच्या सत्याचे डॉक्युमेंट चोरायला आलेला तो मागच्या वेळी जो आलता ना तोच गुंड होता आणि हा गुंड जर या याचा पत्ता पोलिसांना लागला ना तर सत्या आपला वाचू शकतो. सत्याला जेलमधून बाहेर सोडण्यासाठी या गुंडाचं घावणं खूपच गरजेचं आहे, तुला कळत नाही का? तर तेवढ्यातच तिथे जयदीप येतो. जयदेव विचारू लागतो की काय झालं मम्मी पप्पा, तुम्ही का ओरडत आहात? तर आता प्रभाकर सांगू लागतो की मायाने हे सगळं केलं, मी त्या गुंडाचं चित्र पूर्ण करतच होतो आणि या मायाने त्यावर ज्यूस सांडलं आणि सगळी मेहनत माझी बर्बाद केली. तेव्हा माया म्हणू लागते, तुम्ही ना चित्रकार त्या गुंडाचा शोध घेण्यापेक्षा तुमचा मुलगा जेलमध्ये का आहे माहीत आहे का तुम्हाला? तुमच्या सुनेमुळेच तो जेलमध्ये आहे. तुमच्या सुनेनंच जबाब दिला आणि सत्याला जेल झाली. सत्या जेलमध्ये आहे ना फक्त ते तुमच्या सुनेमुळेच आणि मी ना तिला सोडणार नाही, असं म्हणून ती रागाच्या भरात तिथून निघून जाते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय इकडे पोलीस स्टेशनमध्ये आणि घुसकुटे आता बाहेर गेलेले असतात. पोलीस स्टेशनमध्ये कोणीच नसतं. तर आता सत्या विचार करू लागतो की आता काय करायचं. तेवढ्यातच तिथे माने कॉन्स्टेबल चहा घेऊन आलेला असतो. तर सत्या आता त्याच्याकडे रिक्वेस्ट करू लागतो की प्लीज मला ना खूप गरजेचं आहे, एक कॉल करायचा आहे, तुम्ही ना तुमचा मोबाईल द्या, तुमचे प्रोटोकॉल्स मला माहिती आहेत, पण तुम्ही ना प्लीज माझी मदत करा. असं म्हटल्यानंतर माने म्हणू लागतो की नाही, मी नाही करू शकत नाही. मागच्या वेळी ठाकूर साहेबांनी मला <clears throat> सक्त ताकीद केलेली आहे आणि मी हे करू शकत नाही. तुमची बायको इथे काम करते म्हणजे तुम्ही सासरवाडीत आहे असं तुम्हाला वाटत आहे का? मी हे करू शकत नाही. असं म्हटल्यानंतर सत्या त्यांना खूपच रिक्वेस्ट करत असतो, पण माने काही ऐकत नाही. त्यामुळे सत्या आता विचारामध्ये पडतो. तर आता पुढे आपण पाहतोय बलमा, मंजू आणि बलमाचा मित्र आता बाहेर उभे असतात. मंजू आता म्हणत असते की बलमा, मला ना असं वाटतंय की त्या शार्पशूटरचं लक्ष दरवाजा आणि खिडक्यांवरच आहे. मला ना असं वाटतंय की तो पळून जाणे जाण्याचा प्रयत्न करणार आहे, आपण ना त्याला अडवलं पाहिजे. तेव्हा बलमाचा दोस्त म्हणू लागतो की बलमा दादा, आपण एक काम करूया, त्याचा पायच मोडून टाकूया, म्हणजे तो त्याला पळायलाच येणार नाही. बलमा म्हणू लागतो असं काही करू नकोस, नाहीतर त्याचं सगळं काम आपल्यालाच करायला लागेल. म्हणजे म्हणू लागते तुम्ही ना असं काही करू नका, मी काय सांगते बघा, आपण ना त्याच्याच बाजूने त्याच्याबरोबर वागूया, म्हणजे त्याला असं वाटायला पाहिजे की बाहेर त्याच्या जीवाला धोका आहे आणि आपण त्याचा जीव वाचवत आहोत. जर याची त्याला खात्री पटली ना तर तो आपल्या बाजूने कोर्टामध्ये साक्ष देण्यास तयार होईल. बलमा म्हणू लागतो हो बरोबर आहे वहिनी तुमचं, तुम्ही ना जरा आराम करा, आम्ही आहोत इथे बाहेर लक्ष देत.
असं म्हटल्यानंतर मंजू आता आतमध्ये जाते. तर आता पुढे आपण पाहतोय रात्र झालेली असते. तो शार्पशूटर घरातून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेवढ्यातच मंजू तिथे येते आणि जोरात ओरडू लागते. बलमा, बलमाचे मित्र सगळेजण तिथे येतात आणि त्या शार्पशूटरला पुन्हा पकडतात. मंजू आता सांगू लागते, हे बघा, तुम्ही कोर्टामध्ये साक्ष देणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ना इथून जाऊ नका, कारण बाहेर तुमच्या जीवाला धोका आहे आणि तुम्ही इथे सेफ आहात. तेव्हा आता तो शार्पशूटर म्हणू लागतो, कसली साक्ष? मी साक्ष वगैरे काहीही देणार नाही. मी साक्ष दिली तर ते सगळे लोक मला मारून टाकतील. तेव्हा मंजू म्हणू लागते, मी तुला गॅरंटी देते, मी तुला शब्द देते, मी जीवाची बाजी लावेन, पण तुला काहीही होऊ देणार नाही. विश्वास कर आमच्यावर. मला एक सांग, इथून तू बाहेर पडलास तर तुझ्या जीवाला धोका आहे तुलासुद्धा माहीत आहे, पण तू जेव्हा जोपर्यंत घरामध्ये आहेस ना, कोणालासुद्धा शंका येणार नाही की तू इथे असू शकतोस आणि तू इथेच सेफ आहेस. त्यामुळे बाहेर जाण्याचा विचारसुद्धा करू नकोस. असं म्हटल्यानंतर तो आता शार्पशूटर म्हणतो, बरं ठीक आहे, मी थांबतो इथेच. तर तो आता आपल्या रूममध्ये जातो. बलमा बाहेरून कडी लावतो. तर आता मंजू विचारामध्ये पडते. इकडे ठाकूर साहेबने सगळ्या पोलीस कॉन्स्टेबलना, मोरे साहेबांना, सगळ्यांना आता ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं. तो आता सगळ्यांना सांगू लागतो की वरिष्ठांकडून ऑर्डर्स आले आहेत. तो मुकादमच्या केसमधून शार्पशूटर होता ना, तो पळून गेलेला आहे आणि त्याला ना शोधून काढायचा आहे, असं तो सगळ्यांना सांगतो. आणि आजच्या आज संध्याकाळपर्यंत तो शार्पशूटर गावायला पाहिजे आणि तो माझ्यासमोर मला हवा आहे, असा आदेश तो सगळ्यांना देतो. तर इकडे सगळे पोलीस कामाला लागतात. मंजू बाहेर येते. सत्या ती हळूच सत्याजवळ जाते आणि सांगू लागते, सत्या, तो शार्पशूटर आहे ना, त्यालाच हुडकण्याचे आदेश ठाकूर साहेबने दिले आहेत आणि तो आपल्या घरी आहे. असं म्हटल्यानंतर सत्या म्हणू लागतो, अहो वाघमारे, मी तुम्हाला सांगितलं होतं ना का, तो तो आपल्या घरामध्ये आहे हे जर सगळ्यांना कळालं ना, त्याला तर संपवतीलच, पण तुम्ही गुन्हेगाराला लपवून ठेवलाय म्हणून तुमचीसुद्धा नोकरी जाऊ शकते, तुमच्यावरसुद्धा आरोप होऊ शकतो, तुम्हाला कळते का? असं म्हटल्यानंतर आता मंजू म्हणू लागते, सत्या, जर तो यांच्या ताब्यात गेला ना तर जिवंतच राहणार नाही, तुला हे कळते का? तू ना काहीच काळजी करू नकोस, जोपर्यंत साक्ष होत नाही तो आपल्याच घरात असेल, सेफ असेल. सत्या म्हणतो, मग तुम्ही ना वा काळजी घ्या.